शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी aniket shelke तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्यामध्ये कमेंट्स येत होत्या की आमचं सोयाबीन पीक त्यामध्ये सध्या पिवळं पडतंय अतिरिक्त पावसामुळे, किंवा काही काही शेतकऱ्यांची चुनखडीयुक्त जमीन आहे, तर अशा वेळेस आम्ही सोयाबीनची पेरणी केलेली आहे पण आमचं सोयाबीन सध्या पिवळं पडतंय, तर आम्ही नेमकी काय केलं गेलं पाहिजे तेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो जाणून घेणार आहोत. जर तुमचं पण सोयाबीन जर पिवळं पडत असेल, नेमकी कोणता उपाय तुम्हाला फायदेशीर त्यामध्ये ठरू शकतो हे आप-, आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो, नेमकी सोयाबीन पिवळं का पडत असतं? एकतर प्रामुख्याने ज्या शेतकऱ्यांची, अ, जमीन चुनखडीयुक्त असते त्या शेतकऱ्यांच्या शेतातलं सोयाबीन पिवळं पडलं जातं, कारण चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित पिकाला होत नाही आणि परिणामी अन्नद्रव्य पिकाला न मिळायला गेल्यामुळे सोयाबीन तुमचं पिवळं पडलं जातं. एक दुसरं कारण म्हणजे की शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिवळं पडण्याचं सतत पाऊस पडणे, कंटिन्यू जर पाऊस पडत असेल तर अशा वेळेस प्रकाश संश्लेषणाची क्रिया त्यामध्ये होत नाही, मग परिणामी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया न झाल्यामुळे पिकाला अन्नद्रव्य निर्मिती वगैरे व्यवस्थित होत नाही आणि अशा वेळेस सुद्धा आपलं सोयाबीन पीक त्यामध्ये पिवळं पडू शकतं. एक जे तिसरं कारण आहे ते म्हणजे की अन्नद्रव्याची कमतरता, जे सूक्ष्म अन्नद्रव्य वगैरे असतात त्या अन्नद्रव्याची जर आपल्या पिकामध्ये जर कमतरता पडली तर अशा वेळेस सुद्धा सोयाबीन पीक आपलं पिवळं पडलं जातं. आणि एक चौथं कारण जे आहे ते म्हणजे की येल्लो मोझॅक व्हायरस, हा एक पूर्णपणे वेगळा त्यामध्ये रोग आहे, एक वेगळा, अ, व्हायरस आहे. पण बाकीचे सुरुवातीचे जे तीन कारण आहे प्रामुख्याने या तीन कारणामुळे आपलं सोयाबीन पीक त्यामध्ये पिवळं पडलं जात असतं. तर पिवळं पडलं तर जास्त काही घाबरून जाण्याची गरज नाही. मी तुम्हाला एक घरगुती उपाय पण सांगणार आहे आणि मी दरवर्षी तो तुम्हाला सांगत असतो, तो जर तु-, तुम्ही केला तर तुमचं सोयाबीन पिवळं पडलेलं जे असेल हे पूर्णपणे हिरवगार होतं, काही खर्च करण्याची गरज वगैरे पडत नाही. ज्यांना नाही घरगुती उपाय करायचा त्यांच्यासाठी मी रासायनिक उपाय सुद्धा त्यामध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुमचं सोयाबीन जर पिवळं पडलेलं असेल आणि जर तुम्हाला समजा फवारणीमधून जर ते नियंत्रणात जर आणायचं असेल आणि तुम्ही पहिली फवारणी पण जर घेण्याच्या विचारात असाल तर अशा वेळेस तुम्ही चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा त्यामध्ये वापर करा. कोणत्याही कंपनीचं घ्या, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेत असताना कॉम्बो घ्या किंवा पूर्वाचं पण त्यामध्ये चिलमिक्स कॉम्बी एक, अ, नावाने येत असतं किंवा बी एस एफचं पण त्यामध्ये एक चांगलं मायक्रोन्युट्रिएंट आहे, कोणते त्यामध्ये घेऊ शकता. चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम घ्यायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला बायोविटा एक्स घेत असताना त्यामध्ये तीस एम एल घ्यायचा आहे. या दोन्हींची जर तुम्ही एकत्रित जर फवारणी केली, जर तुमचं सोयाबीन पिवळं पडलेलं असेल तर पिवळेपणा पण जाईल, सोयाबीनचा फुटवा पण होईल आणि वाढ पण व्हायला मदत होईल. एखाद्या शेतकऱ्याचं सोयाबीन पिवळं पडलंय, वाढ पण नाही, अशा वेळेस त्यांनी ह्या कॉम्बिनेशनचा त्यामध्ये वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो अजून एक दुसरं एक कॉम्बिनेशन, ज्यांना फक्त अन्नद्रव्याची कमतरता पडलेली आहे आणि ती भागून काढायची आहे, तर अशा वेळेस चिलेटेड फेरस आणि चिलेटेड झिंक या दोन्हींची जर तुम्ही एकत्र जर फवारणी घेतली असेल तरी सुद्धा तुमच्या सोयाबीन पिकामध्ये आलेला पिवळेपणा जायला मदत होईल. पंधरा लिटरच्या पंपासाठी चिलेटेड झिंक घेत असताना पंचवीस ग्रॅम घ्यायचा आहे आणि चिलेटेड फेरस घेत असताना त्यामध्ये पंचवीस ग्रॅम घ्यायचा आहे. या दोन्हींची एकत्र फवारणी घेतली तरी सुद्धा तुमच्या सोयाबीन पिकामध्ये आलेला पिवळेपणा जायला मदत होईल. आणि एक शेतकरी मित्रांनो एक तिसरा उपाय ज्याला फवारणीमधून नाही नियोजन करायचं त्यांना त्यामध्ये खतं वगैरे द्यायचं आहे किंवा एखाद्या भागामध्ये खूप पाऊस सतत चालू आहे आणि शेतामध्ये खूप पाणी साचलंय, अशा वेळेस सोयाबीन पिवळं पडलंय तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी करत असताना अमोनियम सल्फेट नावाचं जे खत येत असतं हे एकरी पंचवीस किलो आणायचं आहे आणि एकरभर ज्या ठिकाणी सोयाबीन पिवळं पडलेलं असेल त्या ठिकाणी पातळ पातळ टाकून द्यायचं आहे. याच्यामुळे जमिनीमधलं अतिरिक्त जे काही पाणी वगैरे आहे हे पाणी पण त्यामध्ये लवकर शोषलं जातं आणि सोयाबीन पिकाची वाढ पण होते, हिरवेपणा पण येतो, पिवळेपणा आलेला असेल तर तो पण जात असतो. हा उपाय करत असताना ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतोय, खूप जास्त पाणी साचलंय किंवा एखाद्या शेतकऱ्याची चिबड जमीन आहे तर अशा वेळेस हा उपाय करा, निश्चित खूप फायदेशीर त्यामध्ये तुम्हाला ठरेल. आणि ज्या शेतकऱ्यांना काही खर्चच करायचा नाही, अतिशय कमी खर्चामध्ये नियोजन म्हणजे झिरो रुपये त्यामध्ये खर्च करायचा आहे, तर त्या शेतकऱ्यांनी फवारणी घेत असताना दूध आणि गोमूत्राची फवारणी घ्या. दूध आणि गोमूत्राच्या फवारणीमध्ये फवारणी जरी घेतलेली असेल तरी सुद्धा तुमच्या सोयाबीन पिकामध्ये आलेला जो काही पिवळेपणा असणार आहे तो जायला मदत होणार आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी दोनशे एम एल दूध घ्यायचं आहे, दूध तापवलेलं घ्यायचं नाही, कच्चं घ्यायचं आहे. आणि गोमूत्र गायचं, आपलं कोणत्याही गायचं त्यामध्ये गोमूत्र घेऊ शकता, जर्सीचं घ्या, गावठीचं घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ते घेत असताना दोनशे एम एल घ्यायचं आहे. या दोन्हींचे एकत्र करून जर तुम्ही फवारणी केली तरी सुद्धा सोयाबीन पिकामध्ये आलेला पिवळेपणा जातो, कारण दुधामध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट आहे. त्यानंतर बाकीचं जे काही गोमूत्र आहे याच्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणामध्ये नत्राचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकामध्ये आलेला जो काही पिवळेपणा असतो हा जायला मदत होत असते. अशा पद्धतीने जर तुमची सोयाबीन पिवळी पडलेली असेल यापैकी कोणत्याही एखाद्या उपायाची त्यामध्ये अंमलबजावणी करा, निश्चित तुमच्या सोयाबीन पिकामधला आलेला पिवळेपणा जाईल आणि तुमची सोयाबीन हिरवीगार व्हायला मदत या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.